नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर नेहमी आपलं कधी ना कधी गव्हाचं पीठ उरतच असतं, तेव्हा आपल्याला चपाती करावं असं वाटत नाही, तेव्हा काहीतरी नवीन करावं असं वाटतं, तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. उरलेल्या गव्हाच्या पिठापासून ही रेसिपी बनवलेली आहे मी. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. तर इथे अगोदर मी बटाटे घेतलेले आहेत, तर 5 बटाटे घेतलेले आहेत. आपल्याला ह्या बटाटे छान बटाट्याच्या अशा प्रकारे दोन दोन भाग करून घेते, म्हणजे बटाटे पटकन शिजतील, जास्त वेळ नाही लागत. जर तुम्ही कुकरमध्ये लावलात तर 1-2 शिट्यांमध्ये छान बटाटे उकडल्या जातील, पण मी इथे कढईमध्ये उकडून घेणार आहे म्हणून मी अशा प्रकारे कट देते आहे. आता मी अशा प्रकारे कट दिल्यानंतर गॅसवर कढईमध्ये पाणी तापायला ठेवलं होतं. तर त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला बटाटे टाकून घ्यायचे आहेत आणि झाकण ठेवायचं आहे आणि बटाटे छान आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. तर पाहू शकताय बटाटे उकडून घेतलेले आहेत, त्याचे सालसुद्धा मी काढून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर एका मॅशरने आपल्याला मॅश करून घ्यायचे. तुम्ही खिसणीने खिसूनसुद्धा घेऊ शकता किंवा हाताने सुद्धा त्याला मॅश करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे मी बटाटे छान मॅश केलेले आहेत. आता मॅश केलेल्या बटाट्यांमध्ये मी इथे एक कांदा बारीक कट करून टाकलेला आहे. त्याच्यानंतर काही मसाले टाकायचे आहेत आपल्याला. तर इथे मी लाल तिखट टाकलेला आहे अर्धा चमचा, चटपट मसाला टाकायचा आहे आपल्याला अर्धा चमचा, हे आंबारी चटपट मसाला आहे. त्याच्यानंतर चाट मसाला टाकायचा आहे आपल्याला आणि हळद पावडर टाकायची कलरसाठी. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे चवीप्रमाणे मीठ आणि मी भरपूर सारी अशी कोथिंबीर टाकलेली आहे. चिली फ्लेक्स टाकून घ्यायचे आहे आपल्याला. लाल वाळलेल्या मिरच्या थोड्याशा कुटलेल्या असतात, ओबडधोबड कुटलेल्या, जास्त बारीक नाही, अशा आपल्याला चिली फ्लेक्स टाकायचा आहे. आता आपल्याला हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. तर चमच्याने मिक्स करून घेते, पण चमच्याने होत नाही आहे तेवढं, म्हणून मी हाताने मिक्स करून घेणार आहे. तर सगळीकडे छान मिक्स होईल. तर पाहू शकता अशा प्रकारे मी हाताने सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि कलर खूप छान आलेला आहे मसाल्यांचा आणि मसाल्यांचा सुवाससुद्धा खूप छान येतोय. तर पाहू शकताय आपलं हे सारण आता रेडी झालेलं आहे, एकदम परफेक्ट असं झालेलं आहे हे सारण. आता मी याला साईडला ठेवते आणि इथे रात्रीचं ना गव्हाचं पीठ उरलं होतं, तर पाहू शकताय आता ह्याला आपल्याला थोडंसं हाताने मळून घ्यायचं आहे. त्याच्यातला एक छोटासा गोळा काढून घेते अशा प्रकारे मी हातावर आणि आपल्याला तो गोळा कोरड्या गव्हाच्या पिठामध्ये बुडवायचा आहे. तर अशा प्रकारे कोरड्या गव्हामध्ये मी हा गोळा बुडवून घेणार आहे आणि छान लाटून घेणार आहे. आपल्याला मोठी अशी चपाती करून घ्यायची आहे, पातळ अशी.
तर पाहू शकताय पटापट मी आता मोठी अशी चपाती लाटून घेणार आहे पातळ. हवं तर चिकटत असेल तर थोडंसं कोरडं पीठ वरून तुम्ही अजून लावून घेऊ शकता. तर पाहू शकताय मी छान अशी मोठी एक चपाती लाटून घेतलेली आहे. आता चपातीला वरून आपल्याला लावायचं आहे जे आपण बटाट्याचं छान सारण मसाले घालून तयार केलेलं आहे ते सारण आपल्याला पूर्ण चपातीभर लावून घ्यायचं आहे. मी अशा प्रकारे पसरवतीये, तुम्ही हाताने सुद्धा लावून घेऊ शकता. सगळीकडे लावायचं आहे आपल्याला पूर्ण चपातीभर अशा प्रकारे मी सगळीकडे लावून घेतेय. ही रेसिपी ना एकदा तुम्ही करून बघा, तुमच्या मुलांना काय लहानांपासून मोठ्यांना ही रेसिपी ना खूप आवडेल. इतकी टेस्टी लागते ना आणि काहीच जास्त सामान यूज करायची गरज नाही आहे. बटाटे तर सगळ्यांच्याच घरी असतात, कांदा बटाटाच यूज करायचा आहे, कोथिंबीर वगैरे आणि मसाले काही सगळ्यांच्याच घरी अवेलेबल असतात. अगदी थोड्या तेलामध्ये आपण ही रेसिपी बनवणार आहेत, खूप जास्त तेल लागणार आहे असं काहीच नाही आहे. अगदी थोड्या तेलांमध्ये ही रेसिपी तयार होते आणि एकदम हेल्दी आहे. गव्हाच्या पिठापासून बनवतोय आपण. तर पाहू शकताय सगळीकडे पसरवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर अशा प्रकारे मी कट करून घेतेय. तर सेम साईजमध्ये आपल्याला अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय मी अशा प्रकारे कट करून घेतलेलं आहे सगळं. आता मी व्हिडिओत दाखवल्यापर्यंत आपल्याला एक रोल करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे एक रोल करून घेत आहे मी. तर सगळ्याचेच आपल्याला अशा प्रकारे रोल करून घ्यायचे आहेत. पटापट अशा प्रकारे मी रोल करणार आहे. पाहू शकताय तुम्ही मैदासुद्धा यूज करू शकता, रवासुद्धा यूज करू शकता, पण गव्हाच्या पिठापासून बनवा, खूप टेस्टी लागतं आणि मुलांच्या तब्येतीचं सुद्धा हे चांगलं आहे. म्हणजे फास्ट फूड याच्यात काहीच नाही आहे किंवा मुलांचं पोट वगैरे दुखणार नाही आहे, मैदा वगैरे चांगला नाही आहे. तर गव्हाचं पीठ कधीही चांगलं, एकदम हेल्दी आहे. तर पाहू शकताय असं केल्यानंतर ना आपल्याला एकदम असं प्रेस द्यायचं आहे वरून अशा प्रकारे. पाहू शकताय एक आकार येतो त्याला छान असा. तर पाहू शकताय एक आकार आलेला आहे छान. अशाच प्रकारे सगळेच बनवून घ्यायचे आहेत आपल्याला. जर राहिलेलं पीठ आहे ना त्याचंसुद्धा असंच बनवून घ्यायचं आहे. प्रेस करून घ्यायचं आहे मधोमध आपल्याला आणि एक असा आकार देऊन घ्यायचा आहे. पाहू शकताय किती छान असे शेप आलेला आहे याला.
तर आता राहिलेलं आहे ना, मी अशाच प्रकारे बनवून घेते. इतके सुंदर झाले आहेत ना, पाहू शकताय तुम्ही, आकार वगैरे खूप छान आलेला आहे. पटापट आता जे राहिले आहेत ते पण मी बनवून घेणार आहे. आणि साईडला तेलसुद्धा तापायला ठेवलेलं आहे मी. जास्त तेल नाही टाकलेलं, अगदी थोडंसं तेल टाकलेलं आहे मी, अर्धी वाटी म्हटलं तरीही चालेल. आता तेल गरम झालेलं आहे, गरम गरम तेलामध्ये आपल्याला आता हे टाकून घ्यायचं आहे. मुलं तुमचे हे खाल्ल्यानंतर ना सारखं सारखं हेच डिमांड करतील, पराठा वगैरे खाणारच नाहीत. तर इतकं टेस्टी लागतं हे. माझे मुलं तर आठवड्यातून 2 ते 3 वेळेस मम्मा हे बनव असं सांगतात. इतकं टेस्टी लागतं. मी खूपदा म्हणते टेस्टी लागते, तर नक्की एकदा करून बघा तुम्ही आणि मला नक्की सांगा हे कसं झालंय माझ्या कमेंट बॉक्समध्ये. तर आता खालून छान तळल्या गेलेलं आहे, तर दुसऱ्या साईडने पलटवून टाकूयात आणि दुसऱ्या साईडने पण छान तळून घेऊयात. पाहू शकताय मी सगळे असे पलटवून टाकते आणि दुसऱ्या साईडने पण छान तळून घेतेय. तर छान असा कुरकुरीत कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. आणि जे पीठ आहे गव्हाचं बाहेरून जे आहे ते ना खूप क्रिस्पी होतं. मी ऑलरेडी पीठ मळताना त्याच्यामध्ये तेल घालते, मीठ घालते, त्याच्यामुळं अशी चव छान येते त्याला. आणि मुलं ना, मी कधी पण गव्हाचं पीठ मळताना त्याच्यामध्ये तेल मीठ राहतच माझं, थोडंसं कुरकुरीत माझ्या मुलांना आवडती चपाती. तर पाहू शकताय मस्त रेडी झालेली आहे आपली रेसिपी अगदी थोड्या वेळामध्ये. आता सगळे छान तळल्या गेलेले आहेत. मी बाहेर काढते एक एकेला आणि तेल अजिबात पित नाहीत, बिलकुल तेलकट वगैरे होणार नाहीयेत. तर पाहू शकता. आणि जे राहिलेले आहेत ते मी अशाच प्रकारे तळून घेणार आहे. खूप छान झालेले आहेत, कलरही खूप छान आलेला आहे. आणि आता सगळे ते बनवून रेडी आहेत. पाहू शकताय तुम्ही किती मस्त झालेले आहेत. कलर वगैरे कोणी म्हणणार सुद्धा नाही की हे गव्हाच्या पिठापासून आणि ते उरलेल्या गव्हाच्या पिठापासून आपण चपातीच्या उरलेल्या पिठांपासून बनवलेलं आहे. कोणालाच विश्वास बसणार नाही, इतके सुंदर झालेत. तर खूप असे लेयर्स पडलेले आहेत याला, मस्त अशी कुरकुरीत बाहेरून आणि आतून सॉफ्ट अशी लेयर्स आलेली आहे. खूप छान झालेले आहेत. तुम्ही स्नॅक्स म्हणून बनवू शकता सकाळी सकाळी छोट्याशा भुकेसाठी किंवा 4 वाजता छोट्याशा भुकेसाठी तुम्ही ही रेसिपी नक्की बनवा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. कोणी नवीन असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.